नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दिवसभरात झालेल्या घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कंपॅनियन ऑफ the order राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, फिजी. फिजीचे अध्यक्ष रातू विल्यम मैवाली काटोनिवेरे यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना Companion of the Order of Fiji प्रदान केले. हा फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. फिजीच्या 2 दिवसीय दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपती मुर्मू यांनी या सन्मानाचे वर्णन भारत आणि फिजी यांच्यातील मैत्रीच्या खोल बंधाचे प्रतिबिंब म्हणून केले आहे. या द्वीपसमूह राष्ट्राला भारतीय राष्ट्रप्रमुखाची ही पहिलीच भेट आहे. बांगलादेशात शेख हसीना यांचे सरकार कोसळल्यानंतर अध्यक्ष महम्मद शहाबुद्दीन यांनी कोणाची हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अ, मोहम्मद युनुस. 84 वर्षीय युनुस अर्थतज्ज्ञ असून बांगलादेशात ग्रामीण बँकेचे मोठे जाळे त्यांनी उभे केले आहे. या बँकेद्वारे वंचित घटक, विशेषतः महिलांना सूक्ष्म वित्त पुरवठ्याची प्रणाली त्यांनी विकसित केली. त्यासाठी त्यांना सन 2006मध्ये नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले. भारत छोडो आंदोलन दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, 8 ऑगस्ट. हा दिवस भारतातील ब्रिटिश राजवटीविरुद्ध सविनय कायदेभंगाच्या राष्ट्रव्यापी मोहिमेचा साक्षीदार होता. 1942मध्ये या दिवशी महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलन सुरू केले होते. या चळवळीला मोठ्या प्रमाणावर अटक आणि दडपशाहीचा सामना करावा लागला, परंतु अखेरीस 1947मध्ये भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा करण्यात मदत झाली. नुकतेच निधन झालेल्या इंग्लंडचे माजी खेळाडू ग्रॅहम थॉर्प हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क, क्रिकेट. इंग्लंडचे माजी क्रिकेटपटू ग्रॅहम थॉर्प यांचे वयाच्या 55व्या वर्षी निधन झाले. ग्रॅहम थॉर्प यांनी 1993मध्ये इंग्लंडकडून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. त्यांनी 100 कसोटी सामन्यांमध्ये 6744 धावा केल्या. तसेच वन डेमध्ये त्यांनी 2380 धावा केल्या. 2005मध्ये त्यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. 2024 फॉर्च्यून ग्लोबल 500 यादीमध्ये किती भारतीय कंपन्यांचा समावेश करण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब 9. फॉर्च्यून ग्लोबल 500 यादीमध्ये खालीलपैकी 9 भारतीय कंपन्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड 86 नंबरवर आहे. जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC 95 नंबरवर आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन 116 नंबरवर आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया 178 नंबरवर आहे. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ म्हणजेच ONGC 180 नंबरवर आहे. इंडिया पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड 258, टाटा Motors 271, HDFC bank 306, Rajesh export 473. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.